मागं आपण काय बघितलं होतं माहिती का? मुद्दल बघितलं होतं, ठीक आहे, दर बघितलं होतं, काळ बघितला होता, यालाच आपण मुदत असं म्हणू शकतो, ठीक आहे, मुदत. आणि त्यानंतर बघितलं होतं सरळ व्याज बघा, त्यानंतर अजून एक होतं रास बघा, ठीक आहे, मुद्दल, दर, मुदत, व्याज आणि सरळ व्याज, ठीक आहे. बघा आता मुद्दल, मुद्दल म्हणजे काय, आपण घेतलेली रक्कम, जी पण रक्कम आपण घेतलेली असते, ठीक आहे, किंवा आपण एखाद्याला काहीतरी टक्केवारीवर रक्कम दिलेली असते तिला आपण म्हणतो मुदत, ठीक आहे. समजा आपण मुदत घेऊ पंधरा हजार रुपये, ठीक आहे, किंवा पंधराशे घेऊ. बघा मी मुद्दल घेतली पंधराशे रुपये. बघा दर, दर म्हणजे काय, एक टक्केवारी असते, ठीक आहे, बारा टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के, ठीक आहे. पण हे दरच्या अगोदर आपल्याला असं देऊन दिलेलं असेल द सा दशे, बघा यालाच म्हणतात दर साल दर शेकडा, ठीक आहे, किंवा दर साल दर शेकडा, किंवा असं सांगा बारा टक्के या वार्षिक दराने, बारा टक्के या वार्षिक दराने, ठीक आहे. वार्षिक दराने म्हणजे काय, वर्षावरती, किंवा दस दशे जरी दिलं तर आपण काय म्हणू शकतो, दर साल दर शेकडा, ठीक आहे. मुदत दिन आपलं वर्षावर, जसं की दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, ठीक आहे. कधी कधी याला असं देऊ शकतात की दोन वर्ष असेल, कधी कधी असं म्हणून सहा महिने, कधी कधी असं म्हणून तीस दिवस, हा अशा पद्धतीने पण म्हणू शकतात, ठीक आहे. बघा हे सहा महिने तीस दिवस आपण नंतर बघणार आहे, ठीक आहे. जसं जसं आपण पुढे जाऊ तेव्हा बघू की सहा महिने जर दिला असेल तर कसं काढायचं, तीस दिवस दिला असेल तर कसं काढायचं, किंवा दोन महिने दिला असेल तर कसं काढायचं, ठीक आहे. पुढे बघा मग आपल्याला काय काढायचं असतं, सरळ व्याज काढायचं असतं. या तीन गोष्टी दिल्यानंतर आपण सरळ व्याज काढू शकतो, या तीन गोष्टी दिल्यानंतर आपण सरळ व्याज काढून रास काढू शकतो, किंवा आपल्याला जर मुद्दल, सरळ व्याज आणि या तिन्हीपैकी दोन गोष्टी दिल्या असेल, मुद्दल, सरळ व्याज, रास, या तिन्हीपैकी जर दोन गोष्टी दिल्या असेल तर आपण या तिन्ही ती कोणतीही गोष्ट काढू शकतो, ठीक आहे. बघा मग आता आपल्याला समजा मुद्दल दिले पंधरा हजार रुपये, मग आपल्याला जर सांगितलं यांनी की सरळ व्याज काढा, तर सरळ व्याजचं एक सूत्र आहे, काय बघा, सरळ व्याज बरोबर मोदक, ठीक आहे, म गुणेला द गुणेला क, गणपती बाप्पाचा मोदक म्हणू शकतो आपण, ठीक आहे, भागीला शंभर. बघा गणपती बाप्पाचा मोदक, मोदक भागीला शंभर, लक्षात ठेवा. बघा मुद्दल किती आहे पंधराशे, मग पंधराशे गुणेला दर, दर किती आहे बारा टक्के, भागेला सॉरी गुणेला काय, काळ किती आहे दोन वर्ष, भागेला शंभर, ठीक आहे. बघा मग आता काय, या दोन शून्य हे दोन शून्य कटले, शिल्लक काय राहिलं पंधरा गुणेला बारा गुणेला दोन, ठीक आहे, पंधरा दुने तीस, तीस गुणेला बारा, ठीक आहे, बारा त्रिक छत्तीस आणि हा शून्य जसेच्या तसा, मग तीनशे साठ रुपये काय आलं मला दोन वर्षाचं व्याज आलं, तीनशे साठ रुपये काय आलं दोन वर्षाचं व्याज आलं. बघा मग व्याज आलं तीनशे साठ रुपये, तीनशे साठ रुपये काय आलं व्याज आलं, ठीक आहे. मग आपल्याला सांगायचं पुढे रास काढायची, मग रास काढायची म्हणजे काय, मुद्दल उचलायची, मुद्दल किती आहे त्यात आणि त्यात मिळवायचं आपलं सरळ व्याज, मुद्दल मध्ये काय मिळवायचं सरळ व्याज. बघा मुद्दल अधिक सरळ व्याज, मग मुद्दल किती आली माझी पंधराशे, मग पंधराशे अधिक तीनशे साठ, ठीक आहे, मग किती शून्य, त्यानंतर सहा, पाच आणि तीन किती होते आठ, किती झाले अठराशे साठ रुपये, किती झाले अठराशे साठ रुपये. मग ह्या अठराशे साठ रुपये काय आलं माझी रास आली, अठराशे साठ रुपये काय आली रास आली. बघा जर समजा मला अठराशे साठ रुपये रास दिले असेल, ठीक आहे, व्यवस्थित लक्ष द्या मी काय सांगतो, जर समजा मला अठराशे साठ रुपये रास दिले असेल, ठीक आहे, आणि अठराशे साठ रुपये रास दिल्यानंतर मुद्दल दिले असेल पंधराशे रुपये, बघा अठराशे साठ रुपये मला रास दिली, त्यांनी अगोदरच प्रश्नामध्ये सांगितलं की रास अठराशे साठ रुपये, मुद्दल पंधराशे रुपये आणि दर बारा टक्के, तर मग काळ काढा. तर त्या गोष्टी सुद्धा आपल्याला काढता आल्या पाहिजे. आतापर्यंत आपण फक्त शिकलो सरळ व्याज कसं काढायचं, आतापर्यंत काय शिकलो, सरळ व्याज कसं काढायचं. बघा याच किमतीनुसार आपण वेगवेगळ्या पद्धतीने काढून बघू. सगळ्यात पहिले आपण मुद्दल काढून बघू. बघा मग आपल्या सरळ व्याजच्या सूत्रामध्येच आपण सगळ्या गोष्टी ठेवून सरी काढू शकतो. ठीक आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं सूत्र असतं, पण जर आपल्याला सरळ व्याजच्या सूत्राने काढणे, आपल्याला प्रत्येक सूत्र ध्यानात राहत नाही, तर आपण फक्त सरळ व्याजच्या सूत्रानेच काढायचं. ठीक आहे, त्यानंतर शेवटी सांगेन तुम्हाला की जे सूत्र आहे ते लक्षात कसं ठेवायचं. बघा सरळ व्याजचं सूत्र आहे काय, म गुणेला द गुणेला क भागेला शंभर. ठीक आहे, आता याच्यामधलं काय करू माहिती का आपण, एक काम करू, हे गायब करू. काय करू, दर गायब केलं. ठीक आहे, म्हणजे मला काय काढायचंय, दर काढायचे. बघा आता एक मिनिट लक्ष द्या. बघा मुद्दल दिले, दर दिले, सरळ व्याज दिले, हे रास पण सोडून द्या. ठीक आहे, बघा एवढ्या गोष्टी मला दिलेले. आता मला काय काढायचंय बघा, आता एवढ्या गोष्टी मला दिले, मला काढायचंय दर. ठीक आहे, आपलं सूत्र एकच, सरळ व्याज बरोबर म गुणिला द गुणिला क भागीला शंभर. बघा सरळ व्याज, आता बघा सरळ व्याज, सरळ व्याज दिले हा किती आहे, तीनशे साठ बरोबर. मुद्दल मग कुठे आहे, हा हे किती आहे, पंधराशे गुणिला दर, दर किती आहे माहित नाही, मग दरला आपण दरच्या जागी दर म्हणा किंवा तुम्ही एक्स पण म्हणू शकता. ठीक आहे, काळ, काळ किती आहे, दोन वर्ष, मग इथे काय ठेवलं दोन भागेला शंभर. कळालं? बघा हे भागेला आहे, तुम्हाला जर इथे कट करायचं असेल कट करू शकता, पण जर नाही कट करायचं, समजा नाही कट होते इकडे, ठीक आहे, आज समजा इथे कट नाही होते, तर मग तुम्ही परत काय हे भागेला इकडे दोन काय होईल गुणेला. बघा मग तीनशे साठ गुणेला शंभर बरोबर पंधराशे गुणेला दर गुणेला दोन. ठीक आहे, बघा या दोघांचा गुणाकार केला, मग इकडे किती राहील, हे दोन शून्य जशीच्या तसे बरोबर, इकडे किती राहील दोनशे पंधरा दोन्ही तीस आणि हे दोन शून्य जसे तसे. बघा आपलं किती आलं छत्तीस हजार बरोबर तीन हजार गुणेला दर. काल कसं केलं तर बघा आता हे तीन हजार आहे, इकडे काय करा, इकडे काय गुणेला, इकडे दोनशे काय होईल भागेला, मग इकडे किती राहील छत्तीस हजार भागेला तीन हजार बरोबर दर. ठीक आहे, तीन शून्य न तीन शून्य घटले, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, उत्तर किती आलं बारा बरोबर दर आलं. मग आपला जे दर होता तो बारा टक्के होता, आपला दर काय आलं निघून गेला. बघा हे आपण वेगळ्या सूत्राने सुद्धा सोडवू शकतो. ठीक आहे, पण मी का सांगितलं, जर समजा परीक्षेमध्ये आपल्याला सूत्र कोणतं आठवलंच नाही, कोणतंच आठवलं नाही सूत्र, पण आपलं सरळचं सूत्र सोपं आहे आणि आपल्याला आठवतं, तर जर वेळावर कोणतंच नाही आठवलं तर आपण सरळ सरळ सूत्र ठेवून सनी काढू शकतो. ठीक आहे, शेवटी मी तुम्हाला सूत्र कसे लक्षात ठेवायचे तिन्हीच तिन्ही ते पण सांगणार आहे, पण जर नाहीच आठवलं, काहीच नाही आठवते काय करायचं, मग सरळचं सूत्र सगळ्यांना आठवतं आणि जेव्हा सरळचं सूत्र आठवतं तेव्हा आपण काय करू शकतो, या गोष्टी काढू शकतो. आता आपण काय काढलं इथं, इथं काय काढलं आपण दर काढलं, इथे काय काढलं दर. ठीक आहे, बघा दर कसा काढायचा तुम्ही लिहून घ्यायचे. ठीक आहे, एवढं लिहून घ्या. पहिल्या याच्यामध्ये काळ काढायला सांगितलेलं आहे, दुसऱ्या याच्यामध्ये मुद्दल काढायला सांगितलेले आहे आणि तिसऱ्यामध्ये मुद्दल पण काढायचं आणि दर पण काढायचा आहे. ठीक आहे, दोन गोष्टी काढायच्या. बघा आता याच्यामध्ये काय काढायला सांगितलं काळ, याच्यामध्ये काय काढायला सांगितलं मुद्दल. बघा मी एकच सूत्र सांगितलं, कोणतं सरळ व्याजचं. बघा सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणेला दर गुणेला काळ भागेला शंभर. ठीक आहे, जे दिले त्या जागेवर ते लिहायचं. बघा स सरळ व्याज किती आहे? पाचशे, पाचशे बरोबर मुद्दल किती आहे? दोन हजार गुणेला दर किती आहे? पाच टक्के गुणेला काळ माहिती आहे का? नाही, भागेला शंभर. बघा दोन शून्य दोन शून्य कटले, शिल्लक भाग काय राहिले? पाचशे बरोबर वीस गुणेला पाच गुणेला काळ. ठीक आहे बघा हे वीस गुणेला पाच इकडे गुणेला इकडे दुसरी काय होईल? भागेला. मग बघा पाचशे भागेला वीस गुणेला पाच बरोबर काळ. ठीक आहे बघा पाच दोन दहा म्हणजे पाचशे भागेला शंभर बरोबर काळ. ठीक आहे, दोन शून्य ना दोन शून्य कटले, मग शिल्लक काय राहिलं? पाच बरोबर काळ. म्हणजे काळ किती आला? पाच वर्ष. काळ किती आला? पाच वर्ष. बघा जसं दिलेलं होतं तसंच तसं मी सोडवलं, याचा वेगळा फॉर्म्युला सुद्धा आहे, त्या फॉर्म्युल्याने तुम्ही सोडवू शकता. बघा जर हे तुमचं क्लिअर झालं तर ते फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायला अवघड जाणार नाही. ठीक आहे, पुढे येऊ. पुढे काय काढायला सांगितलेलं आहे? मुद्दल. जो फॉर्म्युला कोणता? सरळ व्याजचा. सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणेला दर गुणेला काळ भागेला शंभर. मुद्दल किती आहे? माहित नाहीये. ठीक आहे, किंवा तुम्ही मुद्दल जागी मुद्दल लिहू शकता. बघा मुद्दल माहित नाहीये. पुढे आलो काय? दर. दर किती आहे? बारा टक्के गुणेला काळ किती आहे? दोन वर्ष भागेला शंभर. पण इकडे आपल्याला सरळ व्याज दिलंय किती आहे? दोनशे चाळीस. बरोबर. बघा आता हे किती आहे बघा, बरोबर दोनशे चाळीस. एक मिनिट, एक भागेला भागेला शंभर इकडे जाऊन काय होईल? गुणेला शंभर. बघा इकडे काय राहील? दोनशे चाळीस गुणेला शंभर बरोबर मुद्दल गुणेला बारा दुने चोवीस. डायरेक्ट गुणाकार केला. ठीक आहे, पुढे आलो. बघा आता हे चोवीस इकडे गुणेला इकडे जाऊन काय होईल? भागेला. मग अगोदर या दोघांचा गुणाकार चोवीस आणि तीन शून्य. बघा चोवीस आणि तीन शून्य, एवढं डिटेल मध्ये सांगायची आवश्यकता नाही, या गोष्टी तुम्हाला कळाल्या असेल आता. ठीक आहे, जर व्यवस्थित झाला असेल. बघा हे गुणेला आहे, इकडे दुसरी काय झालंय? भागेला, भागेला बरोबर मुद्दल. बघा चोवीस न चोवीस कटले एक राहिला, बरोबर. बघा मग उत्तर किती आलं? एक हजार बरोबर मुद्दल. मग मुद्दल किती आली? एक हजार आली. मुद्दल किती आली? एक हजार. बघा एका सूत्रावरून दोन्ही गोष्टी सोडवून दाखवल्या. ठीक आहे, मुद्दल पण आणि काळ पण. ठीक आहे, आता इकडे आलो. बघा आता इकडे आपल्याला तीन गोष्टी महत्वाच्या लागत्या. बघा सरळव्याजच्या सूत्रामध्ये काय? सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला काळ भागेला शंभर. हे जे चार आहे याच्यापैकी आपल्याला तीन गोष्टी माहित पाहिजे तेव्हाच एक गोष्ट आपण काढू शकतो. पण बघा इथे मुद्दल पण नाहीये, दर पण नाही. परत सांगतो हा, मुद्दल पण नाहीये, दर पण नाही. मग आपल्याला एकदा मुद्दल माहित पाहिजे, दर माहित पाहिजे, तेव्हा आपण काय काढू शकतो? मुद्दल आणि दर दोन्हीपैकी एक गोष्ट काढू शकतो, दोन्हीपैकी एक माहित पाहिजे. पण बघा इथे आपल्याला सरळव्याज दिलंय, रास दिले, सरळव्याज दिले, रास दिले. बघा जर रास दिले असेल, सरळव्याज दिले असेल किंवा रास दिले असेल, मुद्दल दिले असेल, या तिन्हीपैकी जर दोन गोष्टी दिल्या असेल, मुद्दल, सरळव्याज, रास, या तिन्हीपैकी जर दोन गोष्टी दिल्या असेल, तिसरी गोष्ट आपण काढू शकतो. बघा रास किती आहे? बाराशे. रास किती आहे? बाराशे. या बाराशेच्या अगोदर आपल्याला किती रुपये व्याज आले? चारशे रुपये. म्हणजे आपण जर शेवटची किंमत जर बाराशे रुपये दिली, समोरच्या जर बाराशे रुपये दिली आणि त्याच्यापैकी जर चारशे रुपये व्याज होतं, त्याच्यापैकी जर चारशे रुपये व्याज होतं, म्हणजे बाराशे मधून चारशे गेले, किती उरले? आठशे. म्हणजे आठशे मुद्दल असेल, ठीक आहे, आठशे मुद्दल असेल म्हणजे हे आठशे रुपये मुद्दल आहे, आठशे रुपये मुद्दल आहे, मग आपल्याला मुद्दल मिळाली किती आहे? आठशे. परत सांगतो बघा, रास, रास कशाला म्हणतो आपण? समोरच्याला दिलेली किंमत कोणती? मुद्दल आणि रा-, मुद्दल आणि व्याज, मुद्दल आणि व्याज, जे मुद्दल आणि व्याज मिळून सरी काय तयार होतं? मुद्दल आणि व्याज मिळून सरी रास तयार होते, बरोबर. मग आपल्याला तर व्याज माहिती आहे किती आहे? चारशे रुपये. मग चारशे रुपये व्याज आहे, बाराशे रुपये मिळून चारशे रुपये व्याज आहे, तर उरलेले काय राहील? आपले काय राहील? मुद्दल राहील. काय राहील? मुद्दल. मग आपल्याला मुद्दल मिळाली आठशे रुपये, आणि जर आपल्याला मुद्दल मिळाली तर आता आपण दर काढू शकतो कसा? बघा, सरळ व्याज बरोबर म गुणेला द गुणेला क भागेला शंभर. ठीक आहे, बघा सरळ व्याज किती आहे? चारशे रुपये. सरळ व्याज किती आहे? चारशे, बरोबर. म गुणला द गुणला क, म किती आहे? आठशे गुणिला दर माहिती आहे का? नाही माहित. काळ, काळ किती आहे? दोन वर्ष भागेला शंभर, दोन शून्य दोन शून्य कटले बघा, आठ दुने सोळा, मग चारशे बरोबर सोळा गुणिला द. बघा आता सोळा इकडे गुणिला इकडे दोन काय होईल? भागेला, मग चारशे भागेला सोळा बरोबर काय येईल? द. ठीक आहे, बघा चार एक चार, चार चौक सोळा, शिल्लक किती राहिले? शंभर भागेला चार बरोबर किती? दर. आणि चार न जर आपण शंभरला भाग दिलं तर सगळ्याचे पाच किती येतं? पंचवीस टक्के. मग किती आलं? पंचवीस टक्के काय आला आपला दर आला. ठीक आहे, थोडं स्पीड मध्ये सांगितलं पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता जमतात. ठीक आहे, म्हणून थोडंसं स्पीड मध्ये घेतलं. आता परत एकदा समजून सांगतो काय? शाबास, ठीक आहे, नंतर सांगतो बघा. ठीक आहे, ओके, हा ठीक आहे, ठीक आहे, हा तू विसरू नको, मी सांगतो नंतर. बघा मुद्दल, दर, काळ, सरळ व्याज या चारीपैकी कोणत्याही तीन गोष्टी गायब असेल, कोणत्याही तीन गोष्टी गायब असेल तर आपण चौथी गोष्ट काढू शकतो एकाच फॉर्म्युल्याने, सरळ व्याजच्या. ठीक आहे, आता प्रत्येकाचे फॉर्म्युले वेगवेगळे, प्रत्येकाचे फॉर्म्युले वेगळे. जर तुम्हाला हा कोणताच फॉर्म्युला आठवला नाही, कोणताच नाही आठवला तर सरळ व्याजच्या फॉर्म्युल्याने तुम्ही सहज काढू शकता. ठीक आहे, पण प्रश्न वाचायचा, समजायचा, नंतर काढायचं, नाहीतर मग दिलेले रास आणि तुम्ही ठेवून राहिले, रास दिले बाराशे रुपये. ठीक आहे, रास दिले बाराशे रुपये, दर दिला आठ टक्के, वर्ष दिले दोन, मग आपल्याला माहिती काय? बाराशे गुणेला आठ गुणेला दोन भागेला शंभर, दोन शून्य दोन शून्य कटले, बारा गुणेला सोळा, आणि उत्तर किती आता? एकशे साठ आणि किती? बत्तीस. एकशे साठ बत्तीस किती होत्या? एकशे ब्याण्णव. मग उत्तर किती आलं? एकशे ब्याण्णव. ऑप्शन मध्ये दिसलं, टिक केलं, हे आपलं उत्तर चुकलं. ठीक आहे, त्याच्यामुळं त्याच्यामुळं प्रश्न वाचायचा, समजायचा, नंतर काढायचं. ठीक आहे, का चुकलं माहितीये का? हे बाराशे आपल्याला प्रश्नामध्ये रास दिले असेल, रास दिले असेल, पण आपल्याला सवय राहते बाराशे गुणिला आठ गुणिला दोन भागिले शंभर. ठीक आहे, या गोष्टी करायची सवय राहते, कारण मुळे जेव्हा सरळ व्याजचे हे करतात मोस्टली प्रश्न असे असतात की त्याच्यामध्ये सरळ व्याज काढायचं सांगितलेलं असतं, पण मुलांना काय वाटतं, दिलेली असेल शंभर टक्के मुद्दल, दिलेली असेल शंभर टक्के मुद्दल, पण दिलेली असते रास, आणि आपण रास गुणिला दर गुणिला काळ करतो, भागीला शंभर करतो, उत्तर काढतो, उत्तर ऑप्शन मध्ये राहतं, आपल्याला वाटतं बरोबर आहे, त्याच्यामुळे चुकवायचं नाही, समजलं? ठीक आहे, आता या तिन्ही गोष्टी तुम्ही लिहून घ्या.
बघा आतापर्यंत मी तुम्हाला फक्त एकच फॉर्म्युला सांगितलं, ठीक आहे. आपल्याकडे काय असतं, मुद्दल असतं, दर असतं, काळ असतं, सरळ व्याज असतं, ठीक आहे. बघा एवढ्या गोष्टी. आता मी फक्त प्रत्येकाचं काही पण काढायला सांगितलं असेल, फक्त एकच फॉर्म्युला सांगितलं आता सरळ व्याजचं, ठीक आहे. आता बघा प्रत्येकाचा वेगवेगळा फॉर्म्युला सांगतो, जर लक्षात बसला तर ठेवा, नाही बसला सरळ व्याजचं, ठीक आहे. सरळ व्याजचा फॉर्म्युला ठेवायचा, सोडवायचं. पण जो बाकीचे फॉर्म्युले ते अजून सोपे याच्यापेक्षा, कारण आपल्याला काय होतं माहिती का, किंमत दिली की आपण लगेच ठेवतो, काटाकाटी करायला सोपं जातं. बघा सगळ्यात पहिला फॉर्म्युला घेऊ मुद्दलचा. बघा मुद्दलचा फॉर्म्युला बघा काय करायचं माहिती का, मुद्दलचा असो, दरचा असो किंवा काळचा असो, तिन्ही पण फॉर्म्युले, ठीक आहे. मुद्दलचा असो, दरचा असो, काळचा असो, सगळ्यात पहिले काय करायचं, सरळ व्याज गुणिला शंभर लिहायचं. बघा सरळ व्याज गुणिला शंभर, कशाचा फॉर्म्युला असो, सरळ व्याज गुणिला शंभर आणि सरळ व्याज गुणिला शंभर. काल मी काय केलं, कोणताही फॉर्म्युला असो, सरळ व्याज गुणिला शंभर, सरळ व्याज गुणिला शंभर, सरळ व्याज गुणिला शंभर भागेला भागेला जे मुद्दल इकडे, जे मुद्दल इकडे ते सोडून ज्या दोन गोष्टी उरतात, जे मुद्दल आहे ते सोडून बाकीच्या ज्या दोन गोष्टी उरतात त्या खाली लिहायच्या. बघा मुद्दल सोडून काय उरलं, दर आणि काळ उरला, दर आणि काळ उरलं, दर आणि काळ उरला, ठीक आहे. मी काय लिहिन, दर आणि काळ, ठीक आहे. सेम टू सेम इकडे बघा, दर सोडून द्यायचं, काळ उरलं, मुद्दल आणि काळ उरलं, मग इथे खाली काय लिहायचं, मुद्दल आणि काळ लिहायचं, ठीक आहे. बघा आता इथे काय मुद्दल आणि काळ सोडला, आता इथे काय आपला काळ, मग काळ सोडून द्यायचं काय उरलं, मुद्दल आणि दर उरला, मग इथे खाली काय लिहायचं, मुद्दल आणि काय उरलं, दर, ठीक आहे. मुद्दल आणि दर. बघा जर नाही लक्षात राहिलं तर इथे खाली तिरकं झालं पाहिजे, मुद्दल दर काळ, दर मुद्दल काळ, काळ मुद्दल दर. समजलं कसं केलं बघा, मुद्दल दर काळ, मुद्दल दर काळ, मुद्दल दर काळ, ठीक आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, सरळ व्याज गुणिला शंभर वर ठेवायचं, सरळ व्याज गुणिला शंभर वर ठेवायचं, सरळ व्याज गुणिला शंभर वर ठेवायचं. याचा फरक हा पडतो, जर आपल्याला प्रश्नामध्ये मुद्दल काढायचे विचारले, ठीक आहे, तर आपण लगेच इकडे खालीवर संख्या ठेवतो आणि लगेच सोडतो, म्हणजे आपल्याला तिरका कुठे खाली इकडे वर गेलं, इकडून सरी भागेला तिकडे गुन्हे झालं, गुन्हेलाचं भागेल झालं, बेरीजचं अधिक झालं, अधिकचं वजा झालं, काहीच करायची आवश्यकता नाही, ठीक आहे. समजा मला जर असं दिलं, मुद्दल सांगितले, समजा मुद्दल काढायला सांगितली, दर दिली पंचवीस टक्के, काळ दिला दोन वर्ष, आणि हे जे आपलं सरळ व्याज आहे, सरळ व्याज दिलं एक हजार रुपये, ठीक आहे, असं दिलं. मग एक हजार नाही आपण किती घेऊ, दोनशे पन्नास, ठीक आहे. बघा असं दिलं आणि आता मला जर हे सोडवायचं, ठीक आहे, हे जर सोडवायचं मग मी काय करेन बघा, आता मला माहिती सरळ व्याजचं सूत्र ठेवायचं, किमती काढायचं, सगळं करायचं. मला माहिती सरळ व्याज गुणिला शंभर, मग सरळ व्याज किती आहे दोनशे पन्नास, मग दोनशे पन्नास गुणिला शंभर भागेला उरलेल्या दोन गोष्टीचा गुणाकार म्हणजे काय पंचवीस गुणिला दोन, मग पंचवीस गुणिला दोन, पंचवीस दुने पन्नास, बघा दोनशे पन्नास गुणिला शंभर भागेला पन्नास, बघा शून्य शून्य कटला, पाच एक पाच, पाच दुने दहा, मग शिल्लक करायला दोनशे पन्नास गुणिला दोन, पंचवीस दुने पन्नास, हा शून्य जसेच्या तसा, मग उत्तर किती आलं पाचशे, आणि माझं मुद्दल किती आलं पाचशे. समजलं कसं केलं तर व्यवस्थित कळालं की अडचणीच्यात कोणाला? बघा जर तुम्हाला हे फॉर्म्युला पाठ असेल, जर तुम्हाला हा फॉर्म्युला पाठ असेल, मुद्दलचा असो, दराचा, काळाचा असो, ठीक आहे, तर सोडवायला गांजत नाही, सोडवायला आपण लगेच सोडवू शकतो. पण वेळावर आपल्याला फॉर्म्युला साठवलं नाही, वेळावर फॉर्म्युला साठवलं नाही, सरळ सरळ सरळचा फॉर्म्युला ठेवायचा आणि किमती काढायच्या. समजलं इथपर्यंत कोणाला? ठीक आहे. आता हे तीन फॉर्म्युला तुम्ही लिहून घ्या. चला बघा हा फॉर्म्युला चला बघा <clears throat> एक प्रश्न घेतो. राहू दे उघडून. काय सांगितलं माहिती का, महेशने दर साल दर शेकडा पंधरा या दराने, बघा पंधरा या दराने म्हणजे आपला दर तर कन्फर्म झाला, किती दर किती आहे पंधरा. ठीक आहे, दोन वर्षासाठी म्हणजे काळ वर्षामध्ये असतो म्हणून आपलं काय दोन वर्ष कन्फर्म झालं. ठीक आहे, याच्यावर नंतर वाटलं तर दोन वर्ष लिहायचा, कधी कधी मिस्टेक होते. ठीक आहे, बघा वर्षासाठी काय रक्कम घेतली माहित नाही किती घेतली, तर त्या रकमेवर तीन हजार रुपये सरळ व्याज आला. बघा सरळ व्याज तीन हजार रुपये आलं. परत सांगतो मी हा, इथं काही काहींना सवय राहते प्रश्न वाचायचा नाही, ही मोठी रक्कम दिसते तिला गुन्हेला करायचं पंधरा गुणिले दोन करायचं. ठीक आहे, कसं तीन हजार गुणिला पंधरा गुणिला दोन भागेला शंभर आणि याला सोडवायचं. असं बऱ्याच जणांना सवय असते, कारण काय असतं माहिती का, आपल्याला प्रॅक्टिस झालेली असते, आपल्याला माहित असतं की दिलेली मुद्दल आहे, दर दिलाय, काळ दिलाय, सगळ्याला गुणिला करायचं, भागेला शंभर करायचं आणि मग तिथे आपलं चुकतं, त्याच्यामुळे चुकू द्यायचं नाही. बघा मग आता याच्यात हे दिलंय, बघा दर दिलाय, काळ दिलाय, सरळ दिलंय. ठीक आहे, बघा आता आपल्याला काही रक्कम घेतली, जी रक्कम आपण घेतो तिला आपण मुद्दल म्हणतो. ठीक आहे, बघा मग जर असं म्हटलं असं काही रक्कम परत केली, काही रक्कम परत केली, ठीक आहे, किंवा एक एक्स वाय झेड रक्कम परत केली तर मग आपली राहत झाली असती. पण काय सांगितलं, काही रक्कम घेतली म्हणजे आपल्याला सरळ सरळ सांगितलेलं आहे मुद्दल काढायची. ठीक आहे, मग तुम्ही मुद्दलचं सूत्र ठेवा किंवा सरळ व्याजचं ठेवा, दोन्ही सूत्रांना सोडवून दाखवतो. बघा मुद्दलचं सूत्र काय आहे, मुद्दल बरोबर सरळ व्याज गुणिला शंभर भागेला दर गुणिला, बघा इथे मुद्दल आहे, दर आणि काळ राहील. ठीक आहे, बरोबर सरळ व्याज किती दिलेलं आहे तीन हजार रुपये, सॉरी इथे, ठीक आहे, सरळ व्याज किती दिलेलं आहे तीन हजार गुणिला शंभर भागेला दर किती आहे पंधरा गुणिला काळ किती आहे, किती आहे दोन वर्ष. बघा पंधरा दुने तीस, बघा पंधरा दुने तीस न तीस कटले, इथे काय राहिलं एक, परत सांगतो पंधरा दुने तीस, तीस न कटले एक राहिलं. बघा शंभर गुणिला शंभर किती झाले दहा हजार. एकावरती किती शून्य? दोन आणि दोन चार शून्य. ठीक आहे, मग उत्तर किती आलं माझं? मुद्दल आली दहा हजार, मुद्दल आली दहा हजार. ठीक आहे, आता सरळ व्याजच्या सूत्राने सोडवून दाखवतो का, कारण जर कदाचित आपल्याला गरज पडली तर आपण काढू शकतो. बघा सरळ व्याजचं सूत्र काय, म गुणेला द गुणेला क भागेला शंभर. सरळ व्याज किती दिलेलं आहे? तीन हजार, बरोबर. मुद्दल माहिती आहे का? नाही. गुणेला दर किती आहे? पंधरा. गुणेला काळ किती आहे? दोन वर्ष, भागेला शंभर. बघा शंभर भागेला इकडे दोन काय होईल? गुणेला. ठीक आहे, बरोबर. मग गुणेला पंधरा दोन्ही तीस इकडे काय होईल? भागेला, म्हणजे काय आलं? पंधरा गुणेला दोन. बघा पंधरा दोन भागेला इकडे आले आणि हे शंभर इकडे वर गुणेला झाले. ठीक आहे, बघा पंधरा दोन्ही तीस न तीस कटले किती राहिले? शंभर गुणेला शंभर, आणि शंभर गुणेला शंभर किती झाले? दहा हजार झाले. मग मुद्दल किती आलं? दहा हजार आलं. तुम्हाला वाटलं ह्या पद्धतीने सोडवा, तुम्हाला वाटलं ह्या पद्धतीने सोडवा. ठीक आहे, या पद्धतीने सोपं जातं, त्याच्यामुळे सोडवायचं. फक्त असं तिरकं लक्षात ठेवायचं, मुद्दल दर काळ खाली आला पाहिजे, सरळ गुणिले शंभर वरती ठेवायचं, बाकीचं खाली ठेवायचं. ठीक आहे, प्रश्न समजला, बाकी सगळ्या गोष्टी समजून. त्याच्यामुळे सांगतो तीनदा तीनदा की प्रश्न समजून घ्या, प्रश्न समजल्याशिवाय जमत नाही.